शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बहुप्रतीक्षित loksabha उमेदवार यादी अखेर आज जाहीर झाली आहे. संजय राऊत यांनी ट्विटवरून उमेदवारांची घोषणा केली आहे. हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेनेच्या सतरा loksabha उमेदवारांची यादी अखेर आज जाहीर करण्यात येत आहे, असं ट्विट संजय राऊत यांनी केलं आहे. ठाकरे गटाची उमेदवार यादी: दक्षिण मुंबई अरविंद सावंत, उत्तर पश्चिम मुंबई अमोल कीर्तीकर, उत्तर पूर्व ईशान्य मुंबई संजय दीना पाटील, दक्षिण मध्य मुंबई अनिल देसाई, ठाणे राजन विचारे, नाशिक राजाभाऊ वाजे, रायगड अनंत गीते, रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत, धाराशिव ओमराजे निंबाळकर, परभणी संजय जाधव, छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे, हिंगोली नागेश पाटील आष्टीकर, सांगली चंद्रहार पाटील, मावळ संजोग वाघेरे, शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे, बुलडाणा नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिम संजय देशमुख.